अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. नूल तालुका गडहिंग्लज येथील राष्ट्रपती पदक विजेते आदर्श शिक्षक कैलासवासी भी. आ. चौगुले गुरुजी संस्थापित भी. आ. चौगुले गुरुजी जयंतीनिमित्त 32वा पुरस्कार वितरण व पुस्तक प्रकाशन सोहळा रविवारी 15 नोव्हेंबर रोजी 1 वाजता पुरस्कार व शैक्षणिक तसेच क्रीडाविषयक विद्यार्थ्यांचा सत्कार आयोजित केला आहे. यावेळी कोकणी माणूस प्रसिद्ध अभ्यासक प्रसाद गावडे यांचे शेती आणि माती पर्यटन या विषयावर विचार मांडणार आहेत. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी साधना शिक्षण संस्थेचे संस्थापक प्राचार्य जे. बी. बारदेसकर हे भूषवणार आहेत. 2024 पुरस्कारचे मानकरी याप्रमाणे: भी. आ. चौगुले आदर्श शिक्षक पुरस्कार वृषाली साबळे, विद्यामंदिर जख्खेवाडी. दुंडाप्पा चौगुले साथी पुरस्कार स्त्रीवादी अभ्यासक, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर. राधाबाई शिंदे आदर्श माता पुरस्कार अलका देवलापूर कोल्हापूर. अनिरुद्ध कुलकर्णी जिद्द पुरस्कार डॉक्टर दिलीप मांजरेकर कर्मयोगी पुरस्कार आरबोळे सुंदर शाळा महाराणी राधाबाई माध्यमिक उच्च माध्यमिक प्रशाळा गडहिंग्लज. 12वी कला शाखेचे गडहिंग्लज तालुक्यात प्रथम सृष्टी नागेश मोरे, जागृती महाविद्यालय सुंदर शाळा प्राथमिक विद्या मंदिर नांगनूर. जीवनगौरव पुरस्कार शंकरराव मिलके, रत्नागिरी निसर्गमित्र पुरस्कार धोंडीराम काटकर गडहिंग्लज. कृषी तज्ज्ञ सन्मानपत्र विश्वजित सावंत. गुंजन व आदर्श महिला सन्मान शामराव शिंदे नूल, बळीराम शिंदे नूल, प्रभावती माळगी मुलं शांताबाई गोईलकर, गोदावरी फुटाणे व विशेष सत्कार मिलन फुटाणे PSIसाठी निवड व राहुल चव्हाण मेकॅनिक आयलँड येथे कार्यरत असा भव्य सत्कार दिव्य सत्कार सोहळा गौरव पुरस्कार कार्यक्रमाच्या उपस्थितीत होणार आहे, अशी माहिती सत्कार समितीने आज दिली. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.